पत्रकार आहोत. मी आहे बॉक्स फकीर. अरे सोहम, तू कुठे जाणार आहेस रे?
अरे, मी थायलंडला जाणार आहे.
हं? मला सोडून?
अरे, तुलाच तरी विकायला जाणार आहे.
हं. ठीक आहे, ठीक.
BF Damani प्रशाला येथे नववीत शिकणारा सोहम लहानपणापासूनच बोलक्या बाहुल्यांच्या कलेत पारंगत आहे. सोलापूरसह अनेक ठिकाणी त्याने सादर केलेल्या कार्यक्रमांना उत्तम प्रतिसाद मिळाल्याने 2021मध्ये त्याला दमाणी भूषण आदर्श विद्यार्थी पुरस्कारही मिळाला. या आंतरराष्ट्रीय महोत्सवात सोहम बोलक्या बाहुल्यांच्या माध्यमातून गीत रामायण सादर करणार असून गजानन माडगुळकर यांनी लिहिलेली आणि सुधीर फडके यांनी संगीतबद्ध केलेली गाणी या सादरीकरणात समाविष्ट असतील, अशी माहिती ज्ञानेश्वर मॅकल यांनी पत्रकार परिषदेत दिली. या परिषदेत श्याम येमूल, विजय येमूल, सोनाली येमूल, सोहम येमूल, नितीन येमूल आणि जयंत पंढरपूरकर उपस्थित होते. महोत्सवाच्या दरम्यान सादरीकरणासाठी तयार केलेल्या काही बोलक्या बाहुल्या विक्रीसही उपलब्ध असणार असल्याचे आयोजकांनी सांगितले.
थायलंडमध्ये साधारणपणे 28, 29, 30 असं 3 दिवस हार्मनी पपेट शो होणार आहे. या पपेट शो फेस्टिवलमध्ये साधारणपणे 8 देशातले कलाकार सहभागी होणार आहेत आणि आपल्या सोलापुरातील सोहम श्याम येमूल याला निमंत्रण मिळालेलं आहे आणि तो भारतातला पहिला बाल कलाकार प्रतिनिधी म्हणून त्याची नियुक्ती झालेली आहे आणि तो त्या ठिकाणी गीत रामायण त्या ठिकाणी सादरीकरण करणार आहे. गीत रामायण म्हणल्यानंतर आपल्याला सगळ्यांना माहिती असेल की गदी माडगुळकर यांनी लिखित, सुधीर फडके यांनी संगीतबद्ध केलेलं हे गीत रामायण संपूर्ण जगभर त्याचं फेमस झालेलं आहे. त्या कठपुतलीच्या माध्यमातून त्यांनी त्या ठिकाणी सादरीकरण करणार आहे. सोहम हा साधारणपणे इयत्ता चौथी पाचवी पासून ह्या कलेमध्ये तो काम करतोय. साधारणपणे 63 एक कार्यक्रम वेगवेगळ्या शाळेमध्ये तो कार्यक्रम केलेला आहे. त्यामुळे तो 2001ला त्याला दमाणी शाळेने दमाणी भूषण पुरस्कार ह्या नावाने त्याला सन्मानित केलेला होता. आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, कोविडमध्ये इंडियन त्या कोविड अगेन्स्ट कोविड या नावाने एक छोटासा लघुपट त्यांनी तयार केलेला होता. लंडनमध्ये त्याचं सादरीकरण केलं आणि त्या 44 देशांमधल्या लोकांनी त्याच्यात सहभाग घेतला. 4000 पेक्षा जास्त स्पर्धक त्याच्यात होते. त्याच्यामध्ये त्याला दुसरा क्रमांक मिळाला. त्याचं कौतुक आपल्या सगळ्या पत्रकारांनी चांगली बातमी त्यावेळेस दिलेली होती. अशा ह्या सगळ्या कार्यक्रमामध्ये त्याला त्यांनी एक वर्ल्ड रेकॉर्ड केला की हा छोटासा बाल कलाकार कठपुतलीच्या माध्यमातून करतोय म्हणून इंडियन रेकॉर्ड बुकमध्ये त्याची नोंद पण झालेली आहे. याची पण बातमी आपण छापलेली आहे. ह्या सगळ्या महोत्सवामध्ये सुद्धा थायलंडला हा छोटा कलाकार येतोय हे लक्षात आल्यानंतर तिथल्या विश्व हिंदू परिषदेने सुद्धा 27 नोव्हेंबरला त्याचा कार्यक्रम त्या ठिकाणी ठेवलेला आहे आणि त्याही कार्यक्रमामध्ये हा सहभागी होणार आहे. या हार्मोन पपेट फेस्टिवलमध्ये जसं फेस्टिवल होतोय आणि हा गीतरामायण सादर करणार आहे, त्या याच्यामध्ये प्रदर्शनी सुद्धा असणार आहे. त्या प्रदर्शनीमध्ये तुम्ही जे इन्स्ट्रुमेंट तयार केलेले असेल, तुम्ही जे सादरीकरण करणार, त्या ठिकाणी पपेट सुद्धा विक्रीची व्यवस्था त्या ठिकाणी केलेली आहे.